नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक केकचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे कॉफी केक. तर आता या ठिकाणी आपण केकचं भांडं रेडी करून ठेवूया. आता या ठिकाणी मी बटर पेपर टाकून हे केकचं भांडं आपण तयार करून ठेवलेलं आहे. चला आपण आता हा केक कसा बनवायचा ते बघूया. आता या ठिकाणी मी केकचं भांडं रेडी करून ठेवलेलं आहे आणि आता एक बाऊल घेऊया. आता एक बाऊल घेतलेला आहे आणि या बाऊलमध्ये मी एक 10 रुपयाची कॉफीची पुडी पूर्ण टाकून घेऊया आपण त्यामध्ये. म्हणजे आपण 2 चमचे कॉफी या ठिकाणी वापरणार आहोत. चला तर मग आपण आता या बाऊलमध्ये कॉफी सोडून घेऊया. ते एक पूर्ण पुडी टाकून घेतलेली आहे, म्हणजे ही 2 चमचे कॉफी आहे. आता या 2 चमचे कॉफीमध्ये आपण आता अर्धी वाटी मी पिठी साखर टाकून घेऊया आपण आता यामध्ये. चला तर मग आपण आता 2 चमचे कॉफी, अर्धी वाटी पिठी साखर टाकली आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी दूध आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. अर्धी वाटी पिठी साखर, 1 वाटी दूध आणि आता हे आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि आता हे सर्व बॅटर मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. असं साखर विरघळेपर्यंत आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर चला आता आपण साखर आपली विरघळत आलेली आहे. आता त्याच्यावर आपण एक चाळणी ठेवूया आणि त्या चाळणीमध्ये आपण आता एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ मी एकदम पातळ असं कपड्याने गाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपण 1 चमचा भरून मिल्क पावडर टाकलेली आहे आणि छोटा चमचा भरून आपण त्यामध्ये बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि परत त्याच चमच्याने बेकिंग पावडर टाकणार आहोत आपण छोटा चमचाभर. आता या ठिकाणी छोटा चमचाभर बेकिंग पावडर टाकणार आहोत. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. चाळणीने आपण ते चाळून व्यवस्थित करू त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे आपण पुन्हा एकदा पटकन असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपण एकदम पातळ अशा कॉटनच्या कपड्याने चाळून त्याचा सर्व कोंडा काढून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिक्स झाले आहे. यामध्ये आपण आता 1-2 मोठे चमचे भरून तेल टाकलेलं आहे. आपण जे तेल यूज करतो ते आपण यामध्ये टाकायचं आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया आपण बघा. आणि तुम्हाला तेल आवडत नसेल तर बटर टाकलं तरी चालेल. आणि आता हे केकच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे बॅटर.
आणि मी अगोदरच कढई आपण गॅसवर गरम व्हायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आणि आता आपण हे केकचं भांडं त्यामध्ये ठेवून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवून आपण 35 मिनटं. तर बघा मैत्रिणींनो, आता याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे. आता 35 मिनटं आपण याच्यावर आपण मंद गॅसवर ठेवून घेऊया. तर आता 35 मिनिटांनी आपला केक रेडी झालेला आहे. आता 35 मिनटं झाले आहे. आपला केक बघा, छान असा केक फुललेला आहे. आपला केक रेडी झालेला आहे. आता हे बॅटर थोडं कमी होतं आणि ते भांडं पसरट होतं, त्याच्यामुळं तो पसरट झालेला आहे आणि ते सुंदर केक तयार झालेला आहे आता. तर बघा मैत्रिणींनो, आपला हा केक आता रेडी झालेला आहे आणि अगदी फुलफुलीत असा हा केक फुगलेला आहे. आणि हा अगदी हेल्दी असा केक आहे, कारण तो गव्हाच्या पिठापासून आपण बनवलेला आहे आणि टेस्टला पण तो खूप सुंदर झालेला आहे. तर तुम्हाला ही केकची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.